मित्रांनो, महाराष्ट्रात होमगार्ड भरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि हा होमगार्ड भरतीचा ऑनलाईन अर्ज तुम्ही घरबसल्या कशा पद्धतीने भरायचा याची A to Z live process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहणार आहेत. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आणि व्हाट्सअप चॅनल तुम्ही आता फ्रीमध्ये जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक दिलेले आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या भरतीचा फॉर्म भरण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये युट्यूब ओपन करा आणि त्याच्या सर्च बारमध्ये Computer World Center असं सर्च करायचंय. येथे लोगो दिसेल, त्यावरती क्लिक करा. आता व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि येथे या भरतीचा फॉर्म भरण्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे आणि पाहायचा आहे. होमगार्ड मेगा भरती महाराष्ट्र लेखी परीक्षा नाही, अर्ज पात्रता, शारीरिक पात्रता, निवड, कागदपत्रे ही माहिती तुम्हाला आधी पाहून घ्यायची आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की या भरतीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात आणि जर तुम्ही पात्र आहात त्यानंतर या भरतीचा अर्ज करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता अर्ज कसा करायचा ते पाहूया. अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. Maharashtra cdhg.gov.in ही गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईट आहे होमगार्डची आणि या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दिलेली आहे किंवा तुम्ही असं सुद्धा गुगलमध्ये सर्च करून या वेबसाईटवरती येऊ शकता. आणि आता फॉर्म भरण्याआधी तुम्हाला चेक करायचं आहे की या भरतीसाठी तुमच्या जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत का. तर हे चेक करण्यासाठी येथे बघा HG enrolment असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि येथे एनरोलमेंट शेड्यूल याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे बघा सध्या तरी फक्त सातारा जिल्ह्यामध्ये अर्ज सुरू झालेले आहेत आणि जी मी प्रोसेस सांगणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला की या भरतीचा अर्ज कसा करायचा, ही प्रोसेस जेव्हा तुमच्या जिल्ह्यात अर्ज सुरू होतील तर ती सारखीच राहणार आहे. म्हणजेच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात फॉर्म सुरू झाल्यानंतर फॉर्म भरू शकता. तर इथे बघा डिस्ट्रिक्ट सातारा आहे, कधीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. येथे तारीख 26 दिलेली आहे, परंतु ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यात 31 जुलै देण्यात आलेली आहे. येथे किती वॅकन्सी आहेत मेल फिमेल साठी ती माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आधी चेक करा, त्यानंतर मग HG enrolment याच्यावर या आणि ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे अर्ज करण्यासाठी. आता येथे बघा एक सूचना आहे परत, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी फॉर्म भरण्याबाबतच्या सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आहेत आणि या सूचना आपण तो जो आधी मी तुम्हाला व्हिडिओ पाहायला सांगितला त्या सूचना त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यामुळे या सूचना तुम्ही नाही वाचल्या तरी चालणार आहे. आता येथे डिस्ट्रिक्ट, येथे तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. जेव्हा तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म सुरू होतील तेव्हा तुमचा जिल्हा येथे तुम्हाला दाखवला जाईल. आता त्या जिल्ह्यातील युनिट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि पोलीस स्टेशन सुद्धा सिलेक्ट करायचं आहे.
जर तुम्ही तुमचा जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म येथे डायरेक्टली रिजेक्ट होईल. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता तुमचं पूर्ण नाव, आधी आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचं नाव फक्त इंग्रजीमध्ये लिहायचं आहे पूर्ण नाव. त्यानंतर तुम्ही मेल आहात फिमेल आहात ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचा आधार नंबर टाका. तुमचं एज्युकेशन किती झालेलं आहे, शिक्षण 10वी पास, 12वी पास, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन ते निवडा. येथे तुमचा पत्ता टाका जो आधार कार्डवरती असेल. तुमचं प्रोफेशन काय आहे, तुम्ही काय आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. येथे नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट, तुमच्याकडे किती सर्टिफिकेट आहेत, तांत्रिक अर्हता संख्या ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. आणि नेमकं हे काय आहे तर हेच तुम्हाला मी आधी सांगितलं की तो जो आधीचा व्हिडिओ आहे तो पहा, त्याच्यात मी माहिती दिलेली आहे तांत्रिक अर्हता संख्या काय आहे. हे जेवढे जास्त सर्टिफिकेट तुमच्याकडे तेवढे जास्त मार्क्स तुमचे या भरतीमध्ये वाढणार आहेत. त्यानंतर येथे आता तुमची जन्मतारीख सिलेक्ट करा, यावरती क्लिक करा. आधी तुमचं वर्ष निवडा, त्यानंतर महिना निवडा आणि येथे तारीख निवडायची आहे. तुमची हाईट किती आहे ते टाकायचं आहे. येथे यापूर्वी तुम्ही होमगार्डमध्ये होते का, तुम्ही असाल तर हो करा, नसाल तर नाही करा आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर इथे बघा अशा प्रकारे तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. येथे ओके या बटनावरती क्लिक करायचंय. आता इथे तुमचा भरलेला फॉर्म तुम्हाला प्रिंट करायचा आहे. त्यासाठी येथे बघा आधार नंबर, तुमचा आधार नंबर टाका, तुमची जन्मतारीख येथे सिलेक्ट करून घ्या आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. तर येथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा जो फॉर्म आहे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. येथे खाली या प्रिंट एनरोलमेंट फॉर्म याच्यावर क्लिक करा आणि हा फॉर्म PDF स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. इतर जिल्ह्यांसाठी फॉर्म सुरू होतील तेव्हा व्हिडिओ येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.